नमस्कार, मी निरंजन परांडकर. आज आपण ज्या व्यक्तीशी गप्पा मारणार आहोत त्याच्याशी गप्पा मारायला, संवाद साधायला मीच भयंकर एक्सायटेड आहे. कारण बरेचदा असं होतं की आपण इंडियाची मॅच का बघतोय, तर विराट कोहली बॅटिंग करणार आहे म्हणून बघतोय. तेवढाच एक इंटरेस्ट असतो आपला आणि त्या बॅटिंगची आपण खूप दिवस वाट बघत असतो. पण पुण्यात काही वर्षापूर्वीपर्यंत ही परिस्थिती होती की जेव्हा फिरोदियाचं वारं व्हायला लागायचं तेव्हा सीओईपीचं नाटक कधी असणार आहे, काय असणार आहे याची एक आपोआप हवा तयार व्हायची. आणि त्याचं एकमेव कारण असं होतं की त्या नाटकामध्ये सीओईपीच्या त्या वर्षी वैभव तत्ववादी ऑनस्टेज असणार आहे. आणि ही मी फॅक्ट सांगतो, याच्यात अजिबात मी वाढवून काही सांगत नाहीये. सो वैभव, खूप खूप स्वागत तुझं.
Thank you so much इतकं छान इंट्रोडक्शन दिल्याबद्दल.
<laughs> हो, कारण फिरोदियाला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत.
<laughs>
सो ही खूप अभिमानाची गोष्ट आहे कुठल्याही स्पर्धेसाठी आणि त्याचा तो एक महत्वाचा भाग आहेस. कारण अं, फिरोदिया करंडक हा सिनेमा ऑन स्टेज आहे असंच आपण म्हणतो, त्याच्यामध्ये अनेक कलांचा संगम असतो वगैरे. आणि सिनेमा म्हटलं की त्याला हिरो हा असलाच पाहिजे. फिरोदियामध्ये मला वाटत नाही की वैभव तत्ववादीच्या आधी आणि त्याच्यानंतर कोणी हिरो मिळाला असेल, कारण अं, तो फक्त अभिनय करत नाहीये, तो तो उत्तम डान्स पण करतोय. त्याच्यानंतर अं, तो प्रत्येक प्रकारची इमोशन पण देतो. तो रोमॅन्टिक हिरो म्हणून पण आपल्याला दिसलेला आहे, तो एक प्रोटॅगॉनिस्ट म्हणून पण दिसलेला आहे आपल्याला. तर लिटरली एकच वादा वैभव दादा ही हाक त्याच्यानंतरही कधी आम्ही ऐकलेली नाहीये, ही घोषणाही नंतर कधी ऐकलेली नाहीये. सो खूप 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 thank you, हा आनंद तू आम्हाला सगळ्यांना दिलेला आहेस.
Thank you so much की तुम्ही अ, पहिल्यांदा तर अ, खूप खूप शुभेच्छा की पन्नास वर्ष पूर्ण झालेत. अ, या पन्नास वर्षात खूप अ, मुलांना घडवलंय. म्हणजे ज्यांना करिअर करायचंय ते तर नक्की त्यांचं करिअर घडलंच आहे.
एक्झॅक्टली.
पण सीओईपी मध्ये माझ्या बॅचमध्ये मी एकटाच होतो ज्याला माहित होतं मला करिअर करायचंय. पण बाकी सगळे जे होते दे वर व्हेरी क्लिअर की आम्हाला ऍक्टिंग किंवा याच्यात काही करिअर करायचं नाही.
हम्म. हो,
पण आजही इतक्या वर्षांनी ते दे फॉन्डली रिमेंबर फिरोदिया, कारण कुठेतरी Management गुरु पण ती कॉम्पिटिशन आहे, कुठेतरी ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट कसं करायचं किंवा बजेट कसं मॅनेज करायचं सगळं ते शिकवलं.
अगदीच. हो,
जो ऑफकोर्स पन्नास वर्ष पूर्ण झाली त्याबद्दल.
पण सॉरी, म्हणजे सीओईपी असून बजेटला कसा प्रॉब्लेम येऊ शकेल?
नाही, we we were called Yashraj तेव्हा.
<laughs>
पण अ, अजून एक एका गोष्टीचं मी आभार मानीन की आज अ, इथे आपण इंटरव्ह्यू करतोय सीओईपीच्या स्टेजवर आणि अ, मी प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये माझ्या अ, पुण्यात पण मी जितके पण रेडिओवर इंटरव्ह्यू द्यायचो तो असं कधीच व्हायचं नाही की सीओईपीचं नाव नाही घेतलं किंवा फिरोदिया पुरुषोत्तम करंडक याचं नाव नाही घेतलं.
हो हो हो, डेफिनेटली.
तर काय एक एक काही कुचकट आरजे असे एकदा म्हणाले की तुला अ, सांगायचं आहे का तू सीओईपीचा आहे? म्हटलं हो, मला सांगायचं आहे मी सीओईपीचा आहे.
पण I guess, आणि मी बऱ्याच इंटरव्ह्यूमध्ये असं म्हटलंय की जर मी बोलत गेलो फिरोदियाबद्दल किंवा सीओईपी बद्दल तर एक वेगळा एपिसोड होईल.
हम्म हम्म.
आपण let's skip to the next question.
अगदी अगदी. <chuckles>
So finally तो एपिसोड आला फक्त फिरोदिया आणि सीओईपी बद्दल बोलण्याचा.
फिरोदियासाठी आपल्याला बोलायचं आहे. मग ह्या सगळ्याची सुरुवात कुठनं झाली? म्हणजे तुला आधीपासूनच माहिती होतं आणि तू म्हणजे मूळचा कुठला आहेस, इथे कसा आलास, इथे आल्यानंतर?
मी मूळचा नागपूरचा आणि बारावी नंतर मी दोन हजार सहा ते दहा बॅचमध्ये मी सीओईपीत होतो.
हम्म. ब- बरोबर.
आता त्यावेळेसची परिस्थिती अशी होती, नागपूरमध्ये असं होतं की good education means either you are a doctor or you have to be an engineer.
हम्म.
आठवी नंतर झायलम फ्लोएम जेव्हा डायग्राम चालू झाले तेव्हा मला कळलं डॉक्टर मी होऊ शकत नाही आणि गरज मी नाही करणार.
हो हो. होऊ शकत नाही.
मग बाबा म्हणे इंजिनिअरिंग उरतंय आता, सो तू बघ काय करतो.
<chuckles>
तेव्हा ए I triple E मध्ये मार्क तसे बरे होते आणि एम एच सी टी होती for the state level state colleges, तर ती पण त्यात पण बरे मार्क पडले.
हम्म.
सो दोन ऑप्शन होतं, व्ही एन आय टी नागपूरला आणि सीओईपी पुण्याला.
पुण्याला.
आणि तेव्हा व्ही जे टी आयला ॲडमिशन मिळत होती, पण तेव्हा काहीतरी बॉम्बलास्ट झाले होते ट्रेनमध्ये. सो आईबाबावरला एक Mumbai, mom was really sceptical की मुंबई नको.
हो हो.
तर मग व्ही एन आय टी का सीओईपी हा चॉईस होता. आणि मग बाबा म्हणे की तुला नाटकात इंटरेस्ट आहेच आणि सीओईपीचा कल्चरल ग्रुप आणि सीओईपीमध्ये फिरोदिया आणि पुरुषोत्तम हे दोन करंडक होतात म्हणे, आणि ते आम्ही मग तू मग then I chose C O E P.
बरोबर.
So सीओईपीमध्ये आल्यावर पहिल्यांदा जेव्हा मी पहिले तीन वर्ष सीओईपीमध्ये असं मी रोज बाबांना फोन करायचो, तीन नाही पहिले दोन महिने, दीड ते दोन महिने, की मी नागपूरला परत येतो, मला नाही ॲडजस्टच होत नाही, मला हे कॉलेज नाही, मला हे शहर पण आवडत नाही आहे, ते कोणीच ओळखीचं नाही, आपलं काहीच नाही होतं.
हम्म. हो.
कारण की मित्रही झाले नव्हते आणि मी बिंग अन इंट्रोवर्ट मी असं पटकन जाऊन मित्र बनवू शकत नाही.
बरोबर.
तर बाबा म्हणे अरे तुला तर एवढं चांगलं कॉलेज मिळालं, लोक तिकडे people die to get admission there, आणि आता तू म्हणतो परत येतो.
परत येतो.
ठीक आहे म्हणे बघतो मी नागपूरच्या कोणत्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये पण बोलून बघतो तुला परत यायचं आहे तर.
<chuckles>
आणि तेव्हा फिरोदिया करंडक ची इथे ऑडिशन चालू होती याच ऑडिटोरियममध्ये.
ऑडिटोरियममध्ये.
तर मी म्हटलं मी जातो आता यार, ते ॲक्टिंग तर करायची होती तर त्याच्यासाठी आलो, पण मी आता खूप डिप्रेस्ड आहे, म्हटलं जाऊ दे, पण मी जातो ऑडिशन देतो. मी ऑडिशन दिली आणि मी गेलो परत. मग बरं तिकडे मला ड्रेसिंग सेन्स पण माझा काही फार बरा नव्हता किंवा काहीच नव्हता.
हम्म.
सो मला वाटलं नाही की सिनियर्स, कारण की सगळे टकाटक कपडे घालून ते बसले होते आणि भाषा पण सगळ्यांची शुद्ध होती आणि मी नागपूरचा तर माझा एक वेगळा हेल होता भाषेला.
हा. हम्म. नागपूरचा.
म्हटलं आपल्याला काही घेणार नाही. आणि मला बाहेर सिनियरनी सांगितलं अरे फर्स्ट इयर के लडके को नहीं लेते कोई यार, पागल है क्या, जा तू छोटा वगैरे रोल मिळाला तर मिळेल, लीड वगैरेचा प्रश्नच नाही.
हम्म. हम्म.
ठीक आहे. मग दुसऱ्या दिवशी मला फोन आला की तू ये परत ऑडिटोरियममध्ये. आणि माझी मैत्रीण होती सजल, आता ती खूप चांगली मैत्रीण आहे, तेव्हा ती फोर्थ इयरमध्ये होती. आम्हाला असं वाटतंय की तू हा रोल करावास आणि तू करशील असं वाटतंय.
वा वा.
म्हटलं कोणता तो तो लीड रोल?
<laughs>
ती म्हणे येस. तर मग अचानक माझ्या मित्रांना वैभवला लीड रोल मिळाला फिरोदियामध्ये फर्स्ट इयरमध्येच.
लॉटरी. <laughs>
सो ती ती बातमी पसरली आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने फिरोदिया वॉज the one ज्याच्यामुळे कॉन्फिडन्स ग्रॅज्युअली बूस्ट झाला एका अशा मुलाचा ज्याचा ड्रेसिंग सेन्स चांगला नव्हता.
हम्म, हम्म.
आणि मला आठवतं मी पहिल्यांदा डान्स जेव्हा केला होता ना, त्या दहावी बारावीत अभ्यास करत होतो, त्यामुळे डान्स क्लासेसला वगैरे जाणं काही व्हायचं नाही कधीच.
बरोबर.
तो एक रस्टी फील असतो बॉडीला की आता खूप वर्ष डान्स नाही केला, अभ्यास करत होतो. तर जेव्हा मी पहिल्यांदा, ते म्हणे वैभव तुला नाचता येतो का? म्हटलं हां. मग एक काम करू म्हणे, वैभवला नाचता येतं ना, तर मग एक अशी मध्ये स्टेप कुठेतरी एवढी स्टेप करू शकशील का? तर मी ती इमिजिएटली केली. तर तुला नाचता येतं का म्हणे? म्हटलं हां, थोडं थोडं नाचता येतं. अच्छा, मग त्यांना म्हटलं अच्छा याला नाचता येतं, आपल्या ऍक्टरला नाचता येतं, मग आपण कसं इन्कॉर्पोरेट करू, नाही तर नॉर्मली डान्स सेक्शन येईल आणि तू काहीतरी ऍक्टिंग करून निघून जाशील, असा त्यांचा प्लॅन होता.
हम्म, हम्म. <chuckles> हो, हो.
तर मी म्हटलं मी नाचू शकतो का, चालेल का? तर माझा एक सिनियर होता, सिक्स फीट लँकी, तर काय फार असं प्लेझेंट पर्सनॅलिटी ते एकदम वाटली नाही.
हम्म,
तर मी डान्स केला आणि तो हसला.
हम्म.
तर लाईक यार रे खूप इन्सल्टिंग होतं. म्हटलं हसला आणि त्यांनी दाखवलं पण हा मी हसलो, मी हसलो इथे बसून.
इन्सल्टिंग आहे. हा, हा.
म्हटलं यार हे हसतायत आपल्यावर, पण म्हटलं जाऊ दे.
हम्म.
पण तेव्हा मग डान्स सेक्शन मधले काही सिनियर्स होते, ते म्हणे नाही नाही आपण प्रॅक्टिस करू आणि then we'll perform. So तसं तिथून मग सेकंड इयरमध्ये मी डान्स जे इथे फक्त डान्स इव्हेंट्स होते तिकडे पार्टिसिपेट केलं.
हो.
आणि खऱ्या अर्थाने डान्सची आज माझी खूप तारीफ होते, तर सगळं श्रेय फिरोदियाला जातं, सीओईपीला जातं. कारण मग प्रत्येक एकांकिकेमध्ये ना की वैभव डान्स करेल असं गृहीत धरूनच असायचं.
हम्म.
नाही तर नॉर्मली तो त्याच्या आधी कसं व्हायचं, डान्स सेक्शन एक वेगळं प्रॅक्टिस करायचं, ऍक्टर्स वेगळी प्रॅक्टिस करायचे आणि मग आता कसं मर्ज करूया आपण बघूया, तर त्यात मग ऍक्टर इथे फक्त एक वॉक घेऊन जाईल.
बरोबर. हम्म.
दोन हजार सहा ते दहा असं व्हायचं की प्रत्येक सेक्शनमध्ये मी असायचो, तर त्यामुळे ते टाइम तसं ठरवावं लागायचं की वैभव इथे तीन तास आम्हाला हवा आहे, कारण की तो प्रॉपर डान्स करणार आहे.
हो, हो.
मग ऍक्टर्स म्हणायचे अरे मग इथे पण पाहिजे आम्हाला, टायमिंग्स पाहिजे, कळलं पाहिजे.
इथे पण पाहिजे. Full demand.
So त्यामुळे I guess जे आज जेव्हा कोणी कॉम्प्लिमेंट देतं की यार तू असं एक पॅकेज मटेरियल आहे की तुला नाचतं पण येतं, acting, the complete credit goes to Firodia.
<chuckles> Absolutely.
कारण की ते ग्लॅमर क्वेश्चन जे आहे या या इव्हेंटमध्ये जे ग्लॅमर क्वेश्चन आहे, म्हणजे असं ग्लॅमर झळकतं स्टेजवर.
हम्म, हम्म. हो, हो. हो, हो, हो.
सो आणि आमच्या कॉलेजमध्ये तर पैसा पण कधी कोणी त्रास नाही दिला, त्यामुळे ग्लॅमर झळकायचं असं.
<chuckles>
सो म्हणजे कुठून सुरू करू, कुठून तूच प्रश्न विचार, कारण की मी फक्त बोलतच राहील असं मला वाटतंय.
<laughs> तू आत्ता उल्लेख करताना खूप सीओईपीचं त्याच्यात कॉन्ट्रीब्युशन आहे असं म्हणतोयस आणि डेफिनेटली ते आहे सुद्धा. तर अ, एकंदरीत कॉलेजचं तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा होता? म्हणजे स्टाफकडनं मिळणारा सपोर्ट म्हणा किंवा बजेटरी तू म्हणलास की तसं काही कन्स्टंट कधी येत नसे, प्लस सीओईपीला आधीपासून परंपरा पण आहेच या सगळ्या गोष्टींची, तर तुझा अनुभव काय आहे या सगळ्या?
सगळे आमचे स्टाफ जे म्हणजे जे कन्सल्ट करायचे किंवा जे जिमखाना वगैरे बघायचे, they all are rockstar. रॉकस्टार्सचा head दोन हजार सहा ते दहा म्हणजे आमचे डिरेक्टर अनिल सहस्त्रबुद्धे सर.
हो.
मला आठवतं माझे कॉलेजमधले जे इतर माझे मित्र झाले होते व्ही I टीचे, बी एम सी सीचे, सगळे माझ्यावर जळायचे.
हम्म.
त्याचं कारण म्हणजे आमचं डिरेक्टर. प्रत्येक शोला पहिल्या रांगमध्ये रांगेत आमचे डिरेक्टर असायचे आणि आमचे पाच ते सहा टीचर्स असायचे.
बाप.
म्हणजे इतर कॉलेजेसमध्ये तसं रेअर असायचं की ते करंडक जिंकल्यानंतर मग आमचे प्रिन्सिपल आमचं नाटक आमच्या कॉलेजमध्ये बघतील असं त्यांचं नॉर्मली असायचं.
अगदीच नाही. हो, हो.
पण आमचे सर प्रत्येक शोला फर्स्ट राऊंड, सेकंड राऊंड, मग नम्रात आलो तर नम्र, त्यानंतर प्रोफेशनल शोज झाले तर इतका सपोर्ट मिळायचा सगळ्यांकडून. आणि मला असं वाटतं की जेव्हा ते आज सर म्हणतात की we are proud of you, तर मला असं वाटतं की हे वास्तू याच्यात इतका इतकी हिस्ट्री आणि इतके मोठे लोक घडले आहेत की त्यांनी म्हणणं वैभव तत्ववादीबद्दल तर ते माझं खूप नशीब समजतो, कारण की या वास्तूत या वास्तूसमोर मी खूप छोटा आहे आणि इतके सीओईपीने इतके मोठमोठे काय म्हणतात प्रत्येक क्षेत्रात, नुसतं कला क्षेत्रातच नाही इतर क्षेत्रात पण इतकी मोठमोठी मंडळी आहे जे या कॉलेजमध्ये शिकलेत, तर I am a part of that.
<chuckles> कलाकार दिलेत. हो. हं.
I think nothing is more fulfilling than that. आणि जेव्हा कोणी म्हणतं सीओईपीचं मी की अरे वैभव सीओईपीचा आहे, we are proud of you, तर ते I think तिथे असं वाटतं की मॅन <laughs>
<laughs> आता मिळालं सगळं.
थोड्या वेळ सगळं थांबू द्या आणि just let me experience this.
<laughs> पण तू आधीपासून ठरवलं होतंस की इंजिनिअरिंगकडे नो आणि म्हणजे त्या क्षेत्रात नाही जाणार आणि इथेच काहीतरी करणार?
मला आधीपासून होतंय, त्यामुळे काही लोक कधी कधी असं चांगल्या पद्धतीने विचारतात की मग तू इंजिनिअरिंग का केलंस, तर मग तेव्हा उत्तर असं असतं की engineering is not just a degree, it's an attitude.
हं, हो. Perfect. Perfect.
<laughs> पण काही काही कुचकटी असतात.
हं. <chuckles>
सो तेव्हा असं मला होतं की तेव्हा मी खरं परिस्थिती सांगतो की बाबा बारावी नंतर सपोज मी जर कोणत्या ऍक्टिंग इन्स्टिट्यूटमध्ये गेलो असतो तर मला कुठे गॅरंटी नव्हती की जर काम मिळेलच का, आणि जर या क्षेत्रात नसतं मिळालं काम तर आजही सीओईपीच्या डिग्रीमध्ये आजही जरी मी आता जुना माल झालो असेल कॉलेजचा तरी मला दोन वेळचं जेवण इतपत मी कुठेतरी जाऊन जॉब शोधू शकतो या डिग्रीवर.
हं. बरं. हं, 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 हं. पोटापाण्यापुरतं होईल. बरोबर.
त्या परिस्थितीत एक मिडल क्लास माणसाची जी मेंटॅलिटी असते की बाबा डिग्री एक पाहिजे.
हं.
आज परिस्थिती खूप बदलली आहे गेस, आज प्रत्येक घरात इव्हन मिडल क्लास फॅमिलीमध्ये खूप वेगळा अप्रोच झाला आहे, पण दोन हजार सहाच्या वेळेस खूप it was very conservative आणि I guess तेव्हाची ती परिस्थिती होती.
हो.
सो मला कोणी जर प्रश्न विचारतं do you repent doing doing engineering or being an engineer, तर because of this college no.
बरोबर. हं. no.
कदाचित दुसऱ्या कॉलेजमध्ये गेलो असतो आणि त्रास झाला असता तर उत्तर वेगळं असतं, पण this turned out to be an acting institute, कारण तो हे ऑडिटोरियम बघतोय, कोणत्याही प्रोफेशनल ऑडिटोरियमला लाजवेल असं हे ऑडिटोरियम आहे.
हां. हं. हो, हो. हो, हो, हो.
आणि तसेच आमच्या इकडचे
आणि तिथे तुम्हाला रोज काम करायला संधी मिळतीये सगळ्यात, सो बेस्ट. मला सांग की चार वर्ष तू फिरोदियामध्ये पार्टिसिपेट केलंस, तर तेव्हाच्या स्पेसिफिकली काही आठवणी किंवा जशी तू सुरुवात सांगितलीस तुझी, तसं पुढे अजून काही सांगता येईल किंवा स्पर्धेच्या वेळेचे काही किस्से?
मला सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा मी पहिलं नाटक होतं आमचं समेवर टाळी म्हणून, त्या वर्षी करंडक मिळाला होता, फिरोदिया करंडक.
हं. हो.
सो तेव्हा मला डायलॉगच पाठ होईना आणि मला असं झालं की सगळे सिनियर्स पण म्हणजे रंगीत तालीम होती आणि आदल्या रात्रीपर्यंत हा डायलॉग आणि ओपनिंगला माझाच डायलॉग, हे काय चाललंय माझ्या आयुष्यात, आणि त्यानंतर पाच वाक्य होती.
<chuckles> हां.
हे काय चाललंय माझ्या आयुष्यात बोलायचो. आणि नंतर स्टेजवर ते एक तर फिरोदियाच्या स्टेजवर जेव्हा प्रेग्नंट पॉज असतो ना, ते खूप गिल्टी असतं, कारण तिकडे पंधरा लोक उभे आहेत, तिकडे काहीतरी दहा लोक उभे आहेत आणि फक्त तुझ्यामुळे पुढे नाटक जात नाहीये.
हं, हं. <laughs> माती होतीये. <chuckles>
सो ते समहाव मला पाठांतरच होईना आणि तो प्रॉब्लेम मला दीड दोन वर्ष होता की मला पाठांतरच व्हायचं नाही.
हं.
आणि ब- तेव्हा मग काही सिनियर म्हणायचे, तू लिहून लिहत जा.
लिहायचं.
मग मी डायलॉग्स लिहायचो तरी काय व्हायचं नाही. पण I guess सुरुवात तशी झाली होती की पाठांतरच होईना. आणि त्याचा शेवट इतका सुंदर झाला की दोन हजार दहामध्ये दोन्ही करंडक आम्ही जिंकलो. आणि मी स्पेशली धावून धावून मला अनाऊन्समेंट ही मला करायची, मला करायची अनाऊन्समेंट म्हणून.
हो, हो.
अनाऊन्समेंट अशी होती त्या वर्षीची की पुरुषोत्तम करंडक दोन हजार नऊ करंडक विजेता संघ सादर करीत आहे Firodia Karandak दोन हजार दहा करंडक विजेते एकांकिका खेळ मांडला.
हं. सादर करत आहे. <laughs>
सो असं मी कुठे म्हणजे वैभव तुझी एंट्री आहे, दुसऱ्या कोणाला अनाऊन्स करू दे, नाही नाही नाही, मीच अनाऊन्स करणार, धावत जाणार आहे मी, मग एंट्री घेणार.
नाही, नाही. मलाच करायचंय.
सो I guess तो चार वर्षाचा प्रवास खूप तिथे खूप शिकलो ॲज अन इंडिव्हिज्युअल. आणि मध्ये एक दोन एकांकिका पडल्या पण, म्हणजे कसं पहिल्याच वर्षी जेव्हा करंडक मिळतो तर सीओईपी मग आता काय सेकंड इयरला पण तसंच होणार.
हं. हो.
सेकंड इयरमध्ये it was a disappointing performance. तर त्यामुळे कुठेतरी ना जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही जिंकता ना, पाठीचा कणा ताठ असतो तुमचा आणि you know की we won the कॉम्पिटिशन आणि एक वेगळाच माज असतो, ढोल ताशे येतात, सगळे टीचर्स तुम्हाला सपोर्ट करतात.
हं, हं. हो. बरोबर, बरोबर.
पण जेव्हा तुम्ही जेव्हा लाज वाटते तुम्हाला कधी कधी की हे काय झालंय आपल्याकडून, आणि तसं एक एकांकिका होती फिरोदियामध्ये आमची झाली की आमचं असं झालं की चुकलं यार.
हं. हो.
सो तेव्हा कुठेतरी शिकलो की नाही, you own up to that also. फक्त चांगल्या वेळ जो काळ असतो तुमचा, आणि that is helping me even today, की एखादी फिल्म पडली तर डिप्रेशनमध्ये जाऊन कुठे नाही, काही गरज नाही.
त्याने हो. नाही, नाही.
पडली ना, एक एक हिट झाली होती, ही पडली, तू मेहनत केली ना, that is important. So फिरोदियामध्ये ते खूप शिकलो, कारण फिरोदियामध्ये इन्व्हॉल्वमेंट खूप जास्त, टीम खूप मोठी असते, त्यामुळे अपेक्षा खूप मोठ्या असतात.
हो.
आणि सीओईपी कडून तर ते एक प्रेशर असायचंच की हा तुम्हाला तर येतच, तुम्ही तर चांगलंच करणार. म्हणजे आता ते प्रेशर हँडल कसं करायचं आणि फेल्युअर आणि सक्सेसला पुढे कसं जायचं. आणि दुसरं श्रेय जातं to my teammates.
हं.
I got the best team in those four years, the most sensible people, ज्यांच्यामुळे I could be grounded. की त्यांच्याकडे बघून असं वाटायचं अरे नऊ नाईन पॉइंटर आहे तो, माच करत नाही, तुझं काय, तू सिक्स पॉईंट फाईव्ह आणि सेव्हन पॉईंट फाय आहे, तू गप तुकडे.
तूच काय. <laughs>
तर त्यामुळे ते कुठेतरी बिंग डाऊन टू अर्थ आणि त्याचं सगळं श्रेय माझ्या मित्रांना जातं, कारण जिंकल्यावरही ते तितकेच नम्र असायचे.
हं.
माझ्या एका सिनियरने मला तेवढंच सांगितलं होतं, जिंकल्यावर काही माज वगैरे ओरडारडी करायची नाही, फक्त चालत जायचं शांतपणे सगळ्यांसमोरून.
हं. चालत जायचं. बरोबर. <chuckles>
सो त्या चार वर्षात या गोष्टी डेफिनेटली, म्हणजे how to deal with success, how to deal with failure, how to deal deal with teammates. आणि फिरोदियाने मला काय दिलं तर रडण्यासाठी हक्काचे खांदे, जे आजही तितकेच आहे, वेगवेगळ्या देशात असतील पण ते तेवढेच खंबीर आहे आणि तसे आहेत.
वाह! क्या बात है! हां. सुंदर. मला विचारायचं आहे की अ, म्हणजे इतकी मनापासून तू स्पर्धा केलीस फिरोदिया आपण. पण या स्पर्धेबद्दल काय वाटतं? म्हणजे मगाशी आपण जे म्हणालो की it is cinema on stage. तर तुला कॉन्सेप्च्युअलीच त्यांनी हुक केलं होतं की हे किती भारी आहे यार. सतरा गोष्टी आहेत, सतरा टॅलेंट्स एकत्र येत आहेत. तुझ्याकडे वाटेल ती कला तू सादर करू शकतोयस. आपल्याकडे टेक्नॉलॉजिकल इतकी स्ट्रॉंग टीम आहे. आपण वाटेल ते करू शकतो जे इतर कोणी करू शकत नाही. म्हणजे हे सगळं व्यासपीठ या स्पर्धेमुळे मिळतंय आपल्याला. सो या सिनेमा ऑन स्टेज सारख्या या गोष्टीबद्दल तुझं काय मत आहे?
पहिली गोष्ट म्हणजे ना, फिरोदिया म्हटल्यावर पहिली गोष्ट जी डोक्यात येते ती म्हणजे एंटरटेनमेंट, आणि ते जेन्युनली.
हां.
दुसरी गोष्ट, आपण सतत म्हणतो ना कलेला काही there is nothing right or wrong in art.
हम्म.
Firodia is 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 an example of that, की तुम्हाला ही कला सादर करायची आहे, बरं मग तू कसं काय येऊ शकतो बाबा तू स्टेजवर, तुला अच्छा तू डान्स करतो, तू गातो किंवा तू मग अमुक एखादी स्टेज करायचं, तर स्कल्प्टिंग हे नाटकाचा अविभाज्य घटक असेल.
हो.
हे जर फिरोदिया नसतं तर कळलंच नसतं ना.
कळलंच नसतं आपल्याला.
तर त्यामुळे काही चूक नाही आहे, तुला वाटतंय बरोबर हे करावंसं कर, ती म्हणणारी जी कॉम्पिटिशन आहे ती म्हणजे फिरोदिया करंडक.
हम्म. हम्म.
आणि इतके वर्ष ते सातत्याने चालू आहे, ते डिसिप्लिन तसंच राहिलं आहे आणि कुठेतरी ती प्युरिटी तशीच राहिली आहे त्याची.
हो.
इतकं सगळं असूनही कधीच गोंधळ नाही वाटला तो की किती आहे तसं बघायला.
नाही, नाही, नाही.
ऑर्गनायझिंग टीमला तर म्हणजे कधीही गोंधळ होऊ शकतो, पण मी जितके वर्ष पाहिले organising team was up to the mark. कधीच मला कुठे या ऑर्गनायझिंग टीमचंच काय चाललंय, ह्यांचंच चालू नीट नाही आहे बाबा, ह्यांचं पहिले बघा, कधीच झालं नाही.
हम्म, हम्म.
Credit to the colleges also, कधीच गोंधळ नाही झाला किंवा काही गडबड करतायत. पंचेचाळीस मिनिटं चौवेचाळीस मिनिटाला सगळं बाहेर निघतं तिकडे.
हो.
मग ते तिथे कुठेतरी ना तुम्हाला एक डिसिप्लिन पण येतो की आम्हाला असायचं की इथे पान पण नको उगाच, नाही तर म्हणतील पान राहिलं तुमच्या सेटचं.
म्हणजे मार्ग. हां. हां.
सो I guess कुठेतरी एक चौकट असते ना, त्याच्या बाहेर जाऊन विचार कर करण्याची संधी ज्या स्पर्धेने दिली ती स्पर्धा म्हणजे ती स्पर्धा म्हणजे फिरोदिया.
<laughs> बरोबर.
कारण की हे करू शकतो का फिरोदिया, आपण करू शकतो, करूया, let see, मग ते इंटिग्रेट कसं करायचं हा विचार असायचा.
हम्म.
पण फिरोदिया म्हटल्यावर तुला जर तुझ्यात टॅलेंट आहे त्यात जर दाखवायचं आपण करूया. आणि ते आम्हाला त्याचं म्हणजे फिरोदियाबद्दल जर मला बोलायचं झालं तर तेच आहे की, आणि ज्या माणसाला नाटक आवडत नाही किंवा ज्या माणसाला फार नाटकाला एक्सपोजर नाही आहे त्याला फिरोदिया दाखवल्यावर ना त्याला आवडायला लागतं.
करू शकतो. हम्म. त्याला आवडायला लागतं.
माझे असे खूप माझे नागपूरचे काही मित्र होते, त्यांना नाटकं आवडायची नाही. म्हणलं एकदा फिरोदियाला येतो फक्त, माझ्या एक एका नाटकाला ये.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर तो जा म्हणजे आता तो काही त्यातले पुण्यात सेटल झाले, सो आता त्यांना आवड लागली नाटकाची.
आवडतंय.
So that is Firodia.
आपण असं खूप पाहिलेलं आहे की जसं तू म्हणालास की ज्यांना आवड नसते ते बघतात, ते फॅन होतात. पण एकंदरीत चांगली गोष्ट आहे की फिरोदियाचा प्रसार म्हणजे भारतात आहे, भारताबाहेरही आहे. त्याचे खूप फॅन फॉलोईंग तिकडे झालेलं आहे आणि लोक आता तशा प्रकारचं त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात करतात. म्हणजे उद्या मला एखादी गोष्ट काय परफॉर्मिंग आर्ट सादर करायची, त्याच्यामध्ये मी बाय डिफॉल्ट गाणं पण घेतो, मी हे पण करतो, असं कॉन्ट्रीब्युशन करतो.
बरोबर.
सो ना अं, फिरोदियासारखी स्पर्धा भारतात कुठेही नाहीये, पण लोकांच्या मनामनात ती आपोआप पोहोचलेली आहे आता आणि त्याचं यश पन्नास वर्षातलं मला तेही वाटतंच.
ॲब्सोल्युटली.
तुला आज एक सक्सेसफुल ऍक्टर म्हणून जेव्हा तू हिंदी मराठी सिनेमा क्षेत्रात वावरतोस, या शिस्तीचा, या स्पर्धेचा, इथे जे काही तू शिकलास त्याचा किती फायदा होतो आणि तू किती रिकॉल करतोस ते?
नाही, I owe everything everything to this. म्हणजे मी प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये बोललोय की I owe everything to this stage and to the competition. कारण ह्यांनी मला संधी नसती दिली तर त्या कॉम्पिटिशनमध्ये मी जाऊ नसतो शकलो.
हम्म. बरोबर.
ती कॉम्पिटिशन नसती मला मिळाली आयुष्यात तर डिसिप्लिन तर आहेच, पण कॉम्पिटिशनने खूप कॉन्फिडन्स दिला.
हम्म.
म्हणजे असा मुलगा जो फर्स्ट इयरमध्ये त्याला काहीच कळायचं नाही की काय करूया काय करूया, टू दीड दोन वर्षात एकच दादा वैभव दादा हे जेव्हा घोषणा कानावर यायच्या तर कुठेतरी धडधड पण व्हायची, बापरे आपल्याला जमणार ना पंचेचाळीस मिनिटे.
हम्म. <laughs>
मग मी मित्रांना म्हणतो तुम्ही का रे असले फालतू वैभव वैभवदादा वगैरे बोलत जा ना, पागल आहे का तुम्ही, ती रिस्पॉन्सिबिलिटी वाढते. तर जेव्हा माझा मित्र म्हणे वैभ्या आम्ही काहीच केलं नाही, भलतंच कोणी ते ओरडत होतं, तेव्हा it like it struck me की अरे अच्छा ओ असं झालंय का.
हो हो.
तर छान पण वाटलं, पण कुठेतरी रिस्पॉन्सिबिलिटी पण वाटली.
हो हो.
सो त्या म्हणजे ह्याला जमणार आहे का ते एकच दादा वैभव दादा हे जे ऐकायला कानावर पडलं त्या कॉन्फिडन्समुळेच.
हम्म.
आणि मला असं वाटतं की कॉन्फिडन्स जर नसेल तुम्हाला आयुष्यात ना तर खूप गोष्टी मुकतात.
हम्म.
या स्टेजनी या कॉम्पिटिशननी इतकं कॉन्फिडन्स दिला ना की आज कोणी मी कोणाला नंतर जेव्हा प्रोफेशनली काम करायला लागलो मी कोणाला विचारायला गेलो नाही.
हम्म.
मी हे बघा ऑडिशन दिली आहे, तुम्हाला आवडतंय नाही, ऍक्टिंगमध्ये काही सुधारणा असेल सांगा, पण मी दिसतो कसा, माझे केस कसे, हे फिरोदियाने हे डोक्यातून काढून टाकलं होतं की एका लेवलचं प्रेझेंटेबल तू आहे, हे फिरोदियामुळे मला कळलं.
नाही. काढून हो.
त्यामुळे मी नाहीतर आजच्या कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डमध्ये ना because of सोशल मीडिया तुमच्या लुक्सवर, तुमच्या ड्रेसिंग सेन्सवर इतकं तुम्हाला बोललं जातं की you can get depressed किंवा तुम्हाला असं वाटेल की अरे मला जमणार का नाही जमणार आहे.
हम्म.
फिरोदियामुळे ते सो कॉल्ड हिरो म्हणायला लागल्यामुळे मी कोणाला कधी विचारलंच नाही की तुला माझ्या दिसण्याबद्दल काय वाटतं किंवा मी मी असं आहे, अभिनयाबद्दल आपण बोलूया.
बरोबर.
बाकी फिरोदियाने मला सांगितलं की तू बेसिक जे तुला लागतं ते आहे तुझ्यात. सो त्याचा मला खूप फायदा झाला.
स्पर्धेला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. अनेक स- अ, उत्तम कलाकार म्हणजे ऍक्टर म्हणूयात, लेखक, दिग्दर्शक, संगीत क्षेत्रातले लोक या स्पर्धेने घडवलेले आहेत, बाहेर आणले. आणि not only असं की फक्त याच क्षेत्रात असं नाही, त्यांच्या इंडिव्हिज्युअल क्षेत्रात पण काही कार्य, नोकरी करत असतील, बिझनेस करत असतील, पण तिकडे त्यांना या सगळ्या गोष्टींचा, Management स्किल्सचा नक्कीच फायदा होतो. कारण Management शेवटी मॅन Management वगैरे होतच. तर एका प्रकारे आपल्याला सगळ्यांना फिरोदियाचे हे उपकारच आपण म्हणू शकतो. तर you being part of this Firodia family, तू या स्पर्धेबद्दल, संयोजकांबद्दल, त्यांच्या ट्रीटमेंटबद्दल आणि आता जी मुलं याच्यात पार्टिसिपेट करू पाहत आहेत त्यांना या पन्नास वर्षाच्या निमित्ताने काय सांगू शकशील?
दोन शेर म्हणतो मी, एक इथे मला म्हणायचंच आहे, पण त्याच्या आधी फिरोदियाच्या सगळ्या कॉन्टेस्टंटला शुभेच्छा.
वा.
एक माझा आवडता शेर आहे की आंखों में खुशी, होठों पे हंसी, गम का कहीं नाम ना हो, आपको मिले दुनिया की सारी खुशी और इस खुशी की कभी शाम ना हो.
हम्म. वा वा, क्या बात.
आणि या स्टेजवरून मी माझं लास्ट परफॉर्मन्स, फेअरवेल परफॉर्मन्स होता तो, अ, पुन्हा तो एक तो शेर परत म्हणायची माझी खूप इच्छा आहे. इथे मी फिरोदिया पण ॲड करीन. अ, तो शेर असा होता की सीओईपी फिरोदिया तुझे मोहब्बत करने वाले तो कभी कम ना होंगे, सीओईपी फिरोदिया तुझे मोहब्बत करने वाले तो कभी कम ना होंगे, मगर तेरी इस महफिल में कल हम ना होंगे.
हम्म. कल हम वा हा हा वा.
<laughs>
So thank you so much, तू इथे आम्हाला बोलवलंस आणि आपण गप्पा मारल्या.
Thank you, thank you so much, thank you,
Thank you, thank you so much.
thank you, thank you.